शांतता समितीच्या बैठकीकरता आलेल्या पत्रकाराला मटका किंग राम लांडे यांनी केली ठाण्यातच शिवीगाळ. मटका किंग राम लांडे यांचा माज बारवाल हे काढणार का? अंबडच्या बुक्की चालकांची मुजोरी इतकी वाढली की त्यांना कायद्याचा धाकच उरलेला नाही. कुणालाही सामान्य माणसाला शिवीगाळ करणे, जीवे मारण्याचे धमक्या देणे, पैशाच्या देवाणघेवाणीवरून अमानुष मारहाण करणे हे त्यांचा रोजचाच खेळ बनला आहे. आता या मुजोर मटका चालकाची मजाल थेट पत्रकारांना मारण्या इतपत गेलेली आहे, तेही अंबडच्या पोलीस ठाण्यात येऊन. याबाबत सविस्तर माहिती अशी, लोकात्मा न्यूज चॅनलचे पत्रकार तरंग लक्ष्मणराव कांबळे हे शिवजयंती निमित्त आयोजित बैठकीकरता अंबड पोलीस ठाण्यात दुपारी बारा वाजेच्या सुमारास आले असता बैठकीत उपस्थितीत असलेल्या अन्य नागरिकांसह येथील मटका चालक राम भिवराजी लांडे हा देखील पत्रकार होता. तरंग कांबळे यांना पाहताच, तू जास्त माजला का, माझ्या नादी लागू नकोस, तू काय फार मोठा पत्रकार नाही, तुझ्यासारखे मी खूप पाहिले आहे, तुझे हातपाय तोडून टाकीन, तू मला ठाण्याच्या बाहेर भेट, तुला पाहती, तू माझ्या विरोधात बातम्या कशाला करतो, अशा शिवीगाळ भाषे करत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत पत्रकार तरंग कांबळे यांनी अंबड पोलीस ठाण्यात नवनिर्वाचित पी एस I police अधिकारी सिद्धार्थ बारवाल यांची भेट घेत सर्व हकीकत सांगून ठाण्यात फिर्याद नोंदवली. यावरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
बैठक निमित्त मी तेथे गेलो होतो. शांतता कमिटी बैठक चालू होण्यासाठी दहा मिनटं बाकी होते. त्या सं त्या संदर्भात मी तिथं बसलेलो होतो. त्यानंतर रामशेठ लांडे जे आहेत ते तिथे त्या बैठकीला उपस्थित होते. त्यांनी मला बोलले, मला म्हटले की तुम्ही बातमी का छापली? तर मी त्यांना म्हणालो की सर, माझ्याकडं संबंधित व्यक्तीने माननीय एस पी साहेबांना तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मी ती बातमी छापली आहे व तसेच त्या संबंधित व्यक्तीने मला व्हिडिओमध्ये बाईटसुद्धा दिलेली आहे. तर त्यांना मी तसं सांगितले असता त्यांना मी असं म्हणालो की तुमचं जर काही म्हणणं असेल तर ते पण मी छापायला तयार आहे. त्यावेळेस ते मला म्हणाले, खूप शहाणा झाला का, खूप मोठा पत्रकार झाला का, तुला दाखवू का, तुझ्या कानाखाली जाळ काढीन, तू पोलीस स्टेशनच्या बाहेर भेट, तुला मारून टाकीन, अशा धमक्या मला दिल्या. त्यानंतर जी शांतता कमिटी बैठक आहे, शांतता कमिटी बैठक पार पाडली. पार पाडल्याच्या नंतर जे I S अधिकारी आहेत सिद्धार्थ बारवाल साहेब, मी त्यांना पूर्ण घडलेली हकीकत सांगितली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही तक्रार द्या आणि तक्रारीच्या अंग अनुषंगाने अंबड पोलीस स्टेशन येथे एन सी दाखल करण्यात आली. एन सी दाखल करण्यात आली. त्यानंतर रामशेठ लांडे यांची पार्श्वभूमी ही खूप गुन्हेगारी असून ते अंबडमध्ये त्यांचा मटक्याचे धंदे आहेत, खूप पैसेवाले आहेत. आणि माझी माननीय एस पी साहेबांना विनंती आहे की गुंडखोर व्यक्ती यांच्यावर आधी पहिले गुन्हे, खूप मोठे गुन्हे दाखल आहेत. तर माझी विनंती आहे की संबंधित व्यक्तीविरुद्ध जी बातमी का छापली याचा राग मनात धरून मला धमक्या दिलेल्या आहेत. तर अशा व्यक्तीविरुद्ध पत्रकार ॲक्ट व तसेच.